EVM हटाओ, देश बचाओ. EVM हटाओ, देश बचाओ. EVM हटाओ, देश बचाओ. EVM ने क्या किया? देश को बर्बाद किया. EVM ने क्या किया? देश को बर्बाद किया. EVM ने क्या किया? देश को बर्बाद किया. EVM हटाओ, देश बचाओ. EVM हटाओ.
sangola शहर आणि तालुका, त्याच पद्धतीनं बोधिवृक्ष प्रतिष्ठान sangola Bhimnagar, Bharat Mukti Morcha, Bahujan Kranti Morcha, Sambhaji brigade solapur जिल्हा आणि सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रभर आणि देश पातळीवरती EVM हटाव देश बचाव, EVM हटाव लोकशाही बचाव, EVM हटाव संविधान बचाव, EVM ने क्या किया, देश का सत्यानाश किया. म्हणून या ठिकाणी भविष्य काळामध्ये जर EVMवर जर निवडणुका झाल्या तर त्या निवडणुका या ठिकाणी खरं तर मुक्त, निपक्षपाती आणि पारदर्शीपणानं निवडणुका होऊ शकत नाहीत. त्यामुळं खरं तर या ठिकाणी प्रामाणिकपणानं जनतेचा जो खरा या ठिकाणी प्रतिनिधी राहतो की जो खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करून जनतेच्या माध्यमातून गोरगरीब वंचित उपेक्षितांना खऱ्या अर्थानं न्याय देणारा जो प्रतिनिधी राहतो त्या या ठिकाणी खऱ्या प्रतिनिधीवरती अन्याय होताना दिसतो आहे. खरं तर 8 ऑक्टोबर 2013ला डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी जे की भाजपचेच खासदार होते, ज्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि याचिकेचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं 8 ऑक्टोबर 2013 साली की हे EVM machine या ठिकाणी पारदर्शीपणानं या ठिकाणी निवडणुका होऊ शकत नाहीत आणि EVM ही आधुनिक पद्धतीनं भारतामध्ये जी की आधुनिक पद्धतीची मनुस्मृती आहे, आधुनिक पद्धतीनं या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्या मनुस्मृतीनं आयुष्यामधल्या या ठिकाणी असणाऱ्या गोरगरीब वंचित उपेक्षितांचा आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं 85% बहुजनांचा गळा घोटण्याचं काम केलं, तीच आता EVMच्या या ठिकाणी माध्यमातून आज इथला या ठिकाणी shetkari नागावलेला आहे, इथला कामगार नागावलेला आहे, इथल्या महिला नागावलेल्या आहेत, त्याचबरोबर इथला विद्यार्थी नागावलेला आहे. प्रत्येकावरती अन्याय अत्याचाराची या ठिकाणी खरं तर मालिका चालू आहे आणि हे सर्व घडतंय ते EVM मुळे घडतंय. EVM जर या ठिकाणी खऱ्या अर्थानं बंद झाली आणि येणाऱ्या निवडणुका जर खऱ्या अर्थानं या ठिकाणी पारदर्शीपणानं जर बॅलेट पेपरवरती जर घेतल्या तर इथं असणाऱ्या भाजप आणि त्यांच्या ऑफशूट जे विंग जे आहेत की ज्यांनी आज देशामध्ये जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली खऱ्या अर्थानं जो हैदोस माजवलेला आहे, जे की EVMच्या नाजायज अवलादीनं आज खरं तर ही सत्ता त्यांनी काबीज केलेली आहे आणि सत्ता काबीज केल्यानंतर या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीनं आज देश चालवताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं दिसतो आहे. संविधान भारतरत्न बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं असणाऱ्या सर्व महापुरुषांच्या समतावादी विचाराला प्रमाण मानून खरं तर या देशाचं 2 वर्षे 11 महिने 18 दिवसाचा प्रदीर्घ काळ घालून या देशाचं महान असं संविधान लिहिलं. परंतु संविधान लिहित असताना बाबासाहेबांनी सर्वसमावेशक असणाऱ्या मग ते SC, ST, OBC, NT, VJT, minorities अशा सर्वसमावेशक 85% बहुजनाला समान न्याय हक्क आणि अधिकार दिला. एका समतेच्या धाग्यामध्ये बाबासाहेबांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्वांना गुंफून घेतलं. परंतु आज खऱ्या अर्थाने EVM मुळे आज या सर्व समावेशक असणाऱ्या गोरगरीब, वंचित, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, कामगार, विद्यार्थी, महिला अशा सर्वांच्याच नरडीचा घोट घेण्याचा प्रकार आज खरं तर या देशामध्ये चालू आहे. आज तसं पाहिलं तर सर्वजण आज कोणीही सुरक्षित असताना इथं दिसत नाही. प्रत्येक जणावर अन्याय अत्याचाराच्या मालिका चालू आहेत. आज आपण पाहिलं तर मणिपूर जळताना दिसतो आहे. हजारो या ठिकाणी असणाऱ्या तरुणांनी आज खरं तर या ठिकाणी आज आपल्या सारख्या एका आदिवासी महिलेवरती बलात्कार केले आणि तिला जाळून मारले. इथपर्यंतच वातावरण आज खऱ्या अर्थाने इथं निर्माण होताना दिसत आहे आणि ही सगळी खऱ्या अर्थानं देण आहे ती EVMची आहे. आणि म्हणून EVM हटाव देश बचाव म्हणूनचा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या बोधिवृक्ष प्रतिष्ठानच्या या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या महिला भगिनी आणि भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीनं, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं, सर्व बहुजन बांधवाच्या वतीनं आज आम्ही सांगोल्याचे तहसीलदार साहेब आदरणीय संतोषजी कणसे यांना हे निवेदन दिलेलं आहे आणि राष्ट्रपतीला या ठिकाणी पदापर्यंत हे या ठिकाणी हे निवेदन जावं अशा पद्धतीच्या या ठिकाणी त्यांना आम्ही आज ते निवेदन देऊन सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं 31 तारखेला उद्याच्या निवडणूक आयोगावरती या देशाचा या ठिकाणी बहुजन मान्यवर नायक आदरणीय वामन मेश्राम साहेबांनी निवडणूक आयोगावरतीच या ठिकाणी खऱ्या अर्थानं उद्या मोर्चा घेतलेला आहे आणि त्या मोर्चाला सुद्धा आमच्या सर्व बहुजन बांधवांचा पाठिंबा राहील. अशा पद्धतीनं भविष्य काळामध्ये EVM हटाव देश बचाव, EVM हटाव संविधान बचाव, EVM हटाव या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाही लोकतंत्र बचाव अशा पद्धतीच्या विषयाच्या अनुषंगानं EVMचा आम्ही धिक्कार करतो. भविष्य काळामध्ये जर EVM जर या ठिकाणी खऱ्या अर्थानं बंद जर झाल्या नाहीत तर EVM आम्हाला भविष्य काळामध्ये फोडावं लागतील, आम्ही त्या फोडू अशा पद्धतीचं सुद्धा या ठिकाणी आज आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.